आज 12 जानेवारी म्हणजे स्वामी विवेकानंद यांची जयंती. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1862 रोजी कलकत्ता येथे झाला. त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी तर वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त असे होते. त्यांच्या आई वडिलांनी त्यांचे वडिलांना त्यांचे नाव नरेंद्रनाथ असे ठेवले. स्वामी विवेकानंद हे लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे व मन एकाग्र करणारे होते. त्यांनी काश्मीर कन्याकुमारीला भ्रमण करताना तेथे एक ग्रंथालय होता. त्या ग्रंथालयातले त्यांनी एक खंड वाचला व एक खंड एका दिवसात वाचून त्या ग्रंथालयातल्या माणसांना परत करून टाकला व दुसरा खंड वाचला, तसंच परत केला, वाचून तसंच परत केला व तिसरा खंडही वाचला, तसंच परत केला. मग त्या गुरुजींना वाटलं की एका दिवसात एक खंड वाचणं हे तर अशक्यतेच्या बाहेर आहे. स्वामी विवेकानंद हे वाचत नाहीत वाटतं, तसंच उगं डोळे फिरवून आणून देतात वाटतं. म्हणून त्यांनी असं स्वामी विवेकानंदांना म्हणलं. स्वामी विवेकानंद म्हणले, तुम्हाला तसं वाटतंय तर तुम्ही त्या खंडांमध्ये कुठलेही प्रश्न विचारू शकता. मग त्या गुरुजींनी त्या पुस्तकातले, त्या खंडातले उभे आडवे प्रश्न विचारले. मग ते स्वामी विवेकानंदाने सगळे प्रश्नांचे उत्तर दिले. मग त्या गुरुजींनी म्हणलं, तुम्ही हे कसं वाचले? एका दिवसात तर शक्यतेच्या बाहेर आहे, तुम्ही हे कसं वाचलं? तर स्वामी विवेकानंदांनी म्हटलं, मी माझं मन कुठेही एकाग्र करू शकतो, हे करू शकतो. मला स्वामी विवेकानंदकडून खूप खूप सारे शिकायचं आहे. कोणत्याही गोष्टी खूप सारे शिकायचे असतात, पण त्याच्यामध्ये दोन गोष्टी हे खूप महत्त्वाच्या आहेत. एक आहे दुसऱ्यांचा आदर कसं करावा, दुसऱ्यांचा आदर कसं करावा. व स्वामी विवेकानंद हे अमेरिकेला जात होते. अमेरिकेला जाते वेळेस त्यांना एक अमेरिकन माणूस भेटला व त्यांनी स्वामी विवेकानंद हॅलो असे म्हणले. तर स्वामी विवेकानंदाने म्हणले नमस्ते. मग नमस्ते म्हणताच त्या अमेरिकन माणसांना वाटलं की स्वामी विवेकानंदांना इंग्रजी येत नाही वाटतं, म्हणून त्यांनी आप कैसे हो असे हिंदीमध्ये उच्चारलं. तर स्वामी विवेकानंदांनी I am fine असे म्हणले. मग त्यांना प्रश्न पडला, स्वामी विवेकानंद असं का बोलत आहेत? मग तो स्वामी विवेकानंदांना विचारतो की मी जेव्हा तुम्हाला इंग्लिश बोलत तेव्हा तुम्ही मला हिंदी बोललं आणि जेव्हा मी तुम्हाला हिंदी बोलतो तेव्हा तुम्ही मला इंग्रजी बोललं, असं का? तर स्वामी विवेकानंदांनी म्हणले की जेव्हा तुम्ही तुमच्या भाषेचा आदर केला तेव्हा मी माझ्या भाषेचा आदर केला आणि जेव्हा तुम्ही माझ्या भाषेचा आदर केला तेव्हा मी तुमच्या भाषेचा आदर केला. दुसरी गोष्ट, टिट फॉर टॅट, जशास तसे. हे स्वामी विवेकानंद ट्रेनमध्ये प्रवास करत होते. त्यांच्यासोबत एक अमेरिकन माणूस होता. तो स्वामी विवेकानंदांवर खूप राग करत होता, खूप राग करत होता. तेव्हा स्वामी विवेकानंदांना झोप लागली. स्वामी विवेकानंद हे सीटवर झोपी गेले. तेव्हा झोपल्यानंतर स्वामी विवेकानंदांचे बूट त्या अमेरिकन माणसाने खिडकीबाहेर टाकले. स्वामी विवेकानंद हे हळुवारपणे बघत बसले. बघत बसल्यानंतर तो असंच येणारच होता की स्वामी विवेकानंदांनी झोपण्याचं नाटक केला. झोपण्याचं नाटक करते वेळेस, असेच झोपण्याचं नाटक करते वेळेस झोपले स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद झोपले व त्यानंतर अमेरिकन माणसालाही झोप आली, तोही झोपला. मग स्वामी विवेकानंद हळुवारपणे उठून त्यांचा कोट आणि हॅट हे खिडकीबाहेर टाकून दिले. मग दोघांनाही झोपेतून उठले. दोघेही झोपेतून उठल्यास अमेरिकन माणसानं म्हणलं की तुम्ही माझे कोट आणि हॅट बघितले आहात का? स्वामी विवेकानंद हो. स्वामी विवेकानंद म्हणले, हो, मी बघितलं आहे. बस ते अमेरिकन माणूस म्हणतो, माझे कोट आणि हॅट कुठे आहेत? मग तसंच म्हणताच स्वामी विवेकानंद म्हणतात, ते माझे बूट शोधायला गेले. धन्यवाद. त्यांनी म्हणले, तुम्ही जे कर्म कराल तेच तुम्हाला भोगावे लागेल.